नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता सध्या काय झालेलं आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकरी बंधूंनी आपल्याकडून गेल्या वर्षी बेणं घेतलेलं होतं तर त्यांचं घरचं बेणं जे आहे ते तयार झालेलं आहे. त्याची हाईट जवळजवळ 10-12 फुटाच्या पुढे गेलेली आहे. तर काल 2-3 शेतकरी बंधूंचे फोन आले होते की ताई आमच्याकडे 4G bullet super Napier जे आहे त्याचं बेणं आहे, म्हणजे आमचे स्वतःचे घरचे प्लॉट आहेत, तर ते बेणं कटिंग कसं करायचं, आम्हाला घरचं बेणं तयार करायचं आहे आणि ते लावायचं आहे, तर त्याची प्रोसिजर जी आहे ते आम्हाला थोडक्यामध्ये सांगा. तर म्हटलं चला आता आपण एक छोटासा व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया, जेणेकरून शेतकरी बंधूंच्या लक्षात येईल की आपण बेणं कट करताना काय काळजी घेतली पाहिजे, घरचं बेणं असताना आपण बेणं कट करून त्याच्यावरती काय प्रक्रिया केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही जर अजून आपला Trupti Farmer हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हे पहा शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आज आपलं सुपर नेपियरचं बेणं जे आहे ते कटिंग करायचं काम चालू आहे. हा सुपर नेपियरचा प्लॉट आहे, आम्ही शेतातच बेणं कट करतोय. तर बेणं कट करताना काय काय काळजी घ्यायची या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण सरांकडून घेणार आहोत. सहसा तेच सगळ्यात जास्त बेणं जे आहे ते कट करत असतात. आपल्या शेतकरी बंधूंना सांगा ना, बेणं कट करताना काय काय काळजी घ्यायची,
सर्वात प्रथम आपण आपल्याला ज्यावेळेस बेणं कट करायचं आहे त्यावेळेस ताटं तोडल्या तोडल्या बेणं कटिंगला घ्यायचं. ताटं तोडल्या तोडल्या बेणं कटिंगला घेतल्यानंतर हा ठोकळा जरा निबार पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं हा ठोकळा दणकट पाहिजे आणि कोयत्याला चांगली धार पाहिजे, म्हणजे जेणेकरून ह्या असं आपण एक टोला मारला एका टोल्यात एक तुटलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं
म्हणजे इथं हे असं एक मिनिट हा, हे टारफळत नाही, हे कडकच्या कडक राहतं इथं, हे टारफळलं नाही पाहिजे. आणि डोळे घेताना आपल्याला एक या खालच्या याच्यापासनं या ताटाला जिथवर आपल्याला हे फुगलेले दिसत आहे, फुगलेले इथवर फुगलेले, हे पुढं कवळं बे नाही, जिथवर फुगलेला आहे तो डोळा आपला लागवड योग्य आहे. आणि कटिंग झाल्यानंतर तुमचा घरचं बियाणं जर असेल तर 2 दिवस डीपीचं पोतं वल्ल करायचं.
पेंडीचं. हा,
हा डीपीचं पेंडीचं ते पोतं वल्ल करायचं, त्याच्यामध्ये सगळं बियाणं भरायचं आणि त्याला सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम फुल पाणी मारायचं. त्याने काय होतं, कोंब फुगून जात्या आणि आपण लागवडीला घेतल्यानंतर डोळ्यांची मर होत नाही. आणि लावताना डोळ्यावरच असं पाचट काढायचं जवळ,
<laughs> हे 2 दिवस वल्ल्या पोत्यात ठेवल्यावर आहे ना सोलायला एकदम सोपं जातं.
हां डोळा मोडला नाही पाहिजे, असं सोलून घ्यायचं. सोलून घेतल्यानंतर हा डोळा आहे आपला, हा डोळा तुम्हाला जर उभं खोचायचा असलं तर हा डोळा इतका इथं घे गं, इतका मातीत गेला पाहिजे असा. आणि जर तुम्हाला आडवं जर लावायचं असेल तर हा डोळा असा वरच्या बाजूला आला पाहिजे, असं असं झाकून टाकायचं.
वरती आकाशाकडे लावायचं.
आणि तुम्ही जर म्हणजे किती 3 फुटाची सरी जर पाडली तर एका गुंठ्याला ह्याचे 300 डोळे लागात्या आणि तुम्ही जर 4 फुटाची सरी पाडली एका गुंठ्याला 200 डोळे लागात्या. पण माझं तर असंच म्हणणं राहील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांनी सुपर 4G bullet super नेपियरची लागवड म्हणजे कोणताही नेपियर असू द्या, कमीत कमी 3.5 ते 4 फुटा सरीमध्ये केली पाहिजे. म्हणजे आपल्याला त्याची आंतरमशागत करायला अडचण येत नाही. 3 फुटाच्या सरीमध्ये पण आंतरमशागत व्यवस्थित होत नाही आणि आपला प्लॉट जास्तीत जास्त दिवस चालवतो. आणि प्रत्येक कटिंगला 4 फुटातल्या सरीतलं गवत जर असेल 4x1.5 किंवा 4x2 वरती लागवड जर केली या गवताची रेड नेपियर super Napier, तर प्रत्येक कटिंगला आपलं जाडच ताट निघतं. आणि 3x1.5 वरती जर केली तर आपल्या 2 ते 3 कटिंग नंतर आपला प्लॉट सगळा बारीक ताटाचा होऊन जातो. आणि काही शेतकऱ्यांना असं वाटतं का बा आपण जास्तीत जास्त डोळे लावले, 2-2 फुटाच्या सऱ्या पाडल्या आणि 1-1 फुटावर जर लावलं, आता ना 10 गुंठ्यामध्ये जर म्हणलं आपण 4x2 वरती जर म्हणलं तर लईत लई 1,500 ते 2,000 डोळे लागात्या. पण त्यांना काय वाटतं 1,500 ते 2,000 डोळे लावल्यानंतर आपल्या चारा कमी निघणार आहे, पण एका कटिंगला कमी निघतो, सेकंड कटिंग पासून उत्पन्न जास्त निघतं, कारण ते बेट जादा मोठं होतं, जाड राहतं, 2-2 बेटं जरी तोडले तरी कवळी होऊन जाते, फुटवे जादा होऊन जातात.
कमी उत्पन्न निघत काय, त्याला फुटवे जास्त निघतात, फुटवे जास्त होते. हा नवीनच प्लॉट आहे ना,
हा नवीनच
हे बघा नवीनच प्लॉट आहे, इथं तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या वेळेनुसार बेणं कट करायचं नाहीये. जर तुम्हाला वेळ असेल तरच तुम्ही शेतातून हे जे आहे कवळ्या त्या तोडायच्या आहे आणि कवळ्या तोडल्यानंतर अर्धा तासातच तुमचं बेणं जे आहे ते कटिंग झालं पाहिजे. नाही तर तुम्ही म्हणता आता मी कवळी तोडलेली आहे आणि आता काय माझ्याच वावरातलं बेणं आहे, वेळ भेटेल तर गावातून चक्कर मारून येतो आणि त्यानंतर मी डोळे तोडतो, तर असं करायचं नाहीये. त्याचं कारण असं आहे शेतकरी बंधूंनो की या ठिकाणी आपण जर कवळी अशी तोडून ठेवली आणि तास दोन तासांनी जर ते बेणं कटिंग करायला घेतलं तर ते जे आहे ते तो हळूहळू असं सुकलेलं असतं आणि ज्यावेळेस आपण बेणं कट करायला घेतो तर ते टाळ फळतं, असं चमटतं, त्याच्यातून रस निघून जातो, डोळे जे आहेत ते व्यवस्थित कट होत नाहीत, त्याचं मॉइश्चर जे आहे ते पूर्णपणे कमी होऊन जातं.
मॉइश्चर कमी होऊन जातं.
तर त्यामुळे जर तुम्हाला वेळ असेल शेतातून ताटं कट केल्या केल्या लगेच जर तुम्ही त्याच्या स्टिक करणार असाल तरच तुम्ही बेणं जे आहे ते कटिंगला घ्यायचं. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे बेणं जे आहे ते कटिंग केल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवस त्याला ओल्या पोत्यामध्ये ठेवायचं आहे. ओल्या पोत्यामध्ये कसं ठेवायचं ते पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगून देते. आपलं ढेपीचं किंवा पेंडीचं जे पोतं आपण म्हणतो त्याआधी आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे ओलं करून घ्यायचंय. त्यानंतर स्टिक ज्या आहेत या ठिकाणी कटिंग केलेल्या तर त्या स्टिक आपल्याला त्या पोत्यामध्ये भरायच्या आहेत आणि स्टिक भरल्यानंतर पुन्हा एका भरलेल्या पोत्याला मिनिमम 4 ते 5 बादल्या पाणी आपल्याला वरतून त्या पेंडीच्या पोत्यावरती वतायचं आहे, जेणेकरून पेंडीच्या पोत्यातलं बेणं जे आहे ते पूर्णपणे ओलं होईल. ही प्रोसिजर आपल्याला बेणं पेंडीच्या पोत्यात ठेवल्यापासून 2 ते 3 दिवस करायचे आहे. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम तुम्ही त्याला पाणी मारायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे पेंडीत भरलेलं पोतं जे आहे ते उचलून रोज हौदात बुचकळून काढायचं नाहीये, त्याला वरतून बादलीनेच पाणी ओतायचंय. त्याचं कारण असं आहे, तुम्ही ज्यावेळेस पहिल्या दिवशी पेंडीचं पोतं जे आहे ते बुचकळून जर काढलं, दुसऱ्या दिवशी त्याचे कोंब जे आहेत ते हळूहळू मोठे व्हायला लागलेले असतात. तर त्यामुळे त्याला एका जागेवरून हलवायचं नाही आणि ज्या दिवशी तुम्हाला लागवड करायची आहे त्याच दिवशी पेंडीच्या पोत्यातून ते बेणं बाहेर काढून त्याला सोलून आपल्याला त्याची लागवड करायची आहे.
पण कोंब फक्त फुगवायचे, असे हे जे असतात थोडेसे फुगून घ्यायचे, ते लांब लांब नाही करायचे. लांब लांब केले तर लागवडीला अडचण येईल.
शेतकरी बंधूंनो, घरचं बेणं आहे, मग आता पेंडीच्या पोत्यात ठेवलंय ते काय जळू नाही राहिलं, त्याला पालवी फुटते. तुम्ही 8 दिवस जरी ठेवलं पेंडीच्या पोत्यात त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, उलट ते असं मोठं मोठं एकदम होत चालतं. पण ज्यावेळेस ते तुम्ही लावताय तर त्याचे कोंब जे आहेत ते मोडण्याची शक्यता असते. शक्यतो पालवी त्याला फुटून द्यायची नाहीये. तिसऱ्या दिवशी आपल्याला पेंडीच्या पोत्यात ठेवलेलं बेणं जे आहे ते लागवडीला घ्यायचं आहे. तर बेण्याची लागवड करताना, नियोजन करताना एवढी दक्षता घ्या की तुम्ही कटिंग केल्यापासून 3 दिवस ओल्या पोत्यात ठेवाल आणि तिसऱ्या दिवशी तुमच्याकडून लागण होईल. तिसऱ्याचा चौथा दिवस झाला तरी चालेल, पण चौथ्याचा पाचवा दिवस होऊ देऊ नका, जेणेकरून तुमचं घरचं बेणं जरी असलं तरी त्याला तेवढे कष्ट लागतात. बेणं तयार करायला बराच वेळ पण जातो. तर त्यामुळे ही सगळी तुम्ही दक्षता घ्या. तुमच्याकडे वेळ असेल त्याच वेळेस तुम्ही लागवडीचा आणि बेणं कट करण्याचा निर्णय घ्या. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.